शुभ सकाळ मित्रांनो. तर आज शुभ सकाळ बोलायला सुद्धा थोडीशी धाकधूक होते. तर एनिवे, शुभ सकाळ मित्रांनो, कसे आहेत सर्व? मजेत ना? तर मी प्रियंका तुमचं खूप खूप स्वागत करते पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घरी खूप स्पेशल असा प्रोग्राम आहे. तर तो प्रोग्राम काय आहे तुम्हाला थोड्याच वेळात समजेलच. तर आज माझं लग्न ठरते, म्हणजे मी आणि कुणाल ऑफिशियली एंगेज होणार आहेत. तर जो गावाकडील लग्नाच्या अगोदर मुलगी पसंतीचा कार्यक्रम असतो तर तोच आज माझा आहे. तर थोडक्यात मुलगी पसंतीचा कार्यक्रम काय असतो, तर मुलाकडचे पाहुणे मंडळी मुलीकडे येतात, एकमेकांना म्हणजे मुलाला आणि मुलीला विचारलं जाते की तुम्ही दोघं एकमेकांना पसंत आहेत का. त्याच्यानंतर मुलीची ओटी भरली जाते, मग त्यानिमित्ताने दोन्ही फॅमिलीची ओळख होते आणि मग जेवणाचा वगैरे कार्यक्रम असतो. असा हा छोटासा प्रोग्राम असतो. तर गावाकडील जो मुलगी पसंतीचा कार्यक्रम आहे त्याला खूप सारी नावे आहेत. आमच्याकडे पाच शिरा पिणे किंवा बोल खाणे असे देखील म्हटले जाते. तर तुमच्याकडे काय म्हटले जाते मला कमेंट्स करून नक्की सांगा. तर खूप सुंदर असा आजचा कार्यक्रम होणार आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका. आणि घरात सर्वीकडे धावपळसुद्धा आहे, कारण की खूप वर्षानंतर असं काही घरी प्रोग्राम आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला गावाकडे मुलगी पसंतीचा कार्यक्रम कसा असतो, त्यामध्ये कोणकोणत्या रिच्युअल्स होतात हे सर्व तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर आमच्याकडचं ते हे पहिलंच लग्न आहे, तर सर्व खुश आहेत, हॅपी आहेत, सर्वांना एक्साइटमेंट तर आहेतच, त्यासोबतच सर्व नर्वससुद्धा आहेत की सर्व नीट होईल ना. तर बघूया मग हा प्रोग्राम कसा होतो. तर मग तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा छान छान. तुमच्या कमेंट वाचायला मला खूप खूप जास्त आवडते. तर चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर इथे आता आमची अगोदरच्या दिवसाची धावपळ चालू होती. वेळ झालेली होती रात्रीची आणि अजून आमचा मांडव काय बांधला नव्हता, त्याच्यामुळे आता आम्ही मंडपाची तयारी करतोय. तर गावातली पोरं वगैरे आलेली आहेत मांडव बांधण्यासाठी, हेल्प करण्यासाठी. तर इथे आता आम्ही मांडव बांधून घेतोय. हे सर्व तुम्ही बघतात, हे सर्व आमच्या हादूचे मित्र आहेत. तर इथे आता आम्ही पटापट पटापट मंडप बांधून घेतोय आणि त्याच्यानंतर जी काही रात्रीची कामं होती ती पण आम्ही पटापट पटापट उरकून घेतोय, जेणेकरून सकाळी वेळ वाया नको जायला म्हणून. आणि दीपू मस्त मेहंदी काढते. शुभ सकाळ मित्रांनो. तर सकाळ झालेली आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाने. तर बोला गणपती बाप्पा मोरया.
तर मित्रांनो, माझी तयारी झालेली आहे, छानपैकी मस्तपैकी तयारी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात पाहुणे येणार आहेत. तर चला मग आत्ता आमच्या घरामध्ये काय चालू आहे ते बघूया. हा, जाते. तर सर्व छानपैकी तयारी झालेली आहे. आता फक्त वाट बघतो ते म्हणजे पाहुण्यांची. तर आता आमच्या घरामध्ये कोण कोण आलेलं आहे, म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये कोण कोण आहेत त्यांची मी तुम्हाला ओळख करून देते. फॉलो मी, चलो. तर हा छानपैकी असा मांडव घातलेला आहे छोटासा आम्ही.
ही माझी आत्या. आता कुणाला पाहिजे होता ना?
हे माझी आजी आजोबा, ही माझी आत्या, हे माझे आत्यांजी आणि ही माझी आजी म्हणजे बाबांची बहीण आणि ही त्यांची दोन नातवंड.
नातवंड.
आणि हा कोण आहे?
हा माझा बेस्ट फ्रेंड. नमस्कार जयदीप.
कुठून आला तो?
ह्याला तर तुम्ही प्रत्येक ब्लॉग मध्ये बघतच असतील, आपल्या गोव्याचे, परत गुजरातचे सर्व ब्लॉग मध्ये. तर आता आपण जाऊया घरात. घरात काय काय
नाही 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 नाही.
तर आता आपण जाऊया माझ्या घरात आणि घरात काय काय चालू आहे ते बघूया. ही माझी मोठी आई म्हणजे मावशी आणि ही माझी मामी आणि ही माझी क्यूट अशी सोनूताई आणि ही आमची गोंडुली तनुडी. तनुडी, मी तुला गोल फिरवते, फिर. आणि हे माझे दोन मामाची मुलं म्हणजे माझे भाऊ यश आणि हर्ष आणि ही माझी little sister,
YouTube star.
YouTube star नाही, रील स्टार. आता जाऊया किचन मध्ये. किचन मध्ये काय आहे? किचन मध्ये कोण नाही बघ. किचन मध्ये कोण नाही बघ.
कोण नाही मिळत.
झाले. ए, जेवण बनवायला लागले तिथे जाऊ.
करू.
देवाऱ्यातला कांदा तुला माहित.
मला गाड्या धरायला लागतात मला.
वाहिली.
सकाळी जायची. अगं 9:45ची गेली तर मग 10:20 10:25.
फोन करायचा नाही ना का लोकांना लगेच तिकडे बांधगावला. हा, आता व्हिडिओ चालू आहे ना.
हम्म.
ही माझी सोनम ताई म्हणजे आत्याची मुलगी आणि ही माझी आत्या. बांधगाववाली आपण व्हिडिओ बघितला ना ओटभरणीचा, हा ती तुमची.
हम्म, हम्म.
आणि हे आमचे भाऊजी. भाऊजी हाय करा. आणि हा आमचा क्यूटू गोलू. हाय गोलू.
हाय कर बाबा.
सध्या तरी बोलणार नाही. आम्ही रागावलोय. सध्या तरी बोलणार नाही.
हा, तर मित्रांनो आता हे माझे दोन स्कूल फ्रेंड सुद्धा आलेले आहेत, किरण आणि अक्षय.
हाय.
जेवता? हा, महालक्ष्मी होतं कॅन्सल, जेवता. मग रिलेशन पण हात मिळवत होता. एवढं लवकर?
तर इथे आता माझ्या घरची सर्व पाहुणे मंडळी आलेली आहे आणि अगदी आतुरतेने पाहुण्यांची वाट बघतात. आणि सध्या आता इथे दीपू कोल्ड्रिंक सर्व करते. तर इथे सुद्धा जेवणाची अगदी जय्यत तयारी चालू होती. तर ह्या सर्व ज्या आहेत त्या माझ्या आत्या, ताई, मामी, काकी ह्या सर्व आहेत, तर जेवणाला हेल्प करतात.
मुलगा लेट झाला, काय वाटतं तुला?
यार पोरगा जाम लेट झालेला आहे. काय करायचं निशा?
आ?
तर इथे आता आमचे पाहुणे लवकरात लवकर येणार आहेत, त्याच्यामुळे मी त्यांची अगदी आतुरतेने वाट बघते की कधी येतात ते. ॲक्च्युली मला बघायचं होतं की ती वाली फिलिंग कशी असते ती, म्हणून.
नवऱ्या बाप्पा झूम करून.
साखरपुडा म्हणजे कसं करणार? लग्नाच्या दिवशी जेव्हा
हे कधीच
जावाय
जवळ जवळ हा, जवळ
दोघं पण
पहिले आपण ओळख करून दे.
पोरगी आमची पसंत आहे का तुम्हाला? हा, मग पोरगीला पण तेच विचारायचं आहे का? पोरगीला विचारणार पोरगा पसंत आहे का असा? हा, बस तेवढाच विचारायचं आहे.
संपलं.
तिचा बाकीचा काही साखरपुडा असताना तर साखरपुड्याला मग ते काय घेणं देणं सगळं ते नॉर्मल येतं.
तर मित्रांनो, आता तुम्ही बघितलंच असेल की आम्हा दोघांना एकमेकांना विचारलं की तुम्ही दोघं एकमेकांना पसंत आहेत की नाही. आणि मग त्याच्यानंतर त्यांच्या घरची जी पाहुणे मंडळी आलेली आहे तर त्यांची कुणाल आता ओळख करून देतोय मला. आणि त्याच्यानंतर जी माझ्या घरची पाहुणे मंडळी आलेली आहेत त्यांचीसुद्धा मी ओळख करून देणार आहे, जेणेकरून सर्वांना कळावं की आपलं नातं काय आहे त्यांच्यासोबत ते म्हणून. तर असा छान असा कार्यक्रम इथे चाललेला आहे, तर शेवटपर्यंत हा कार्यक्रम बघायला विसरू नका बरं का.
पाचगावची आणि ही पण आत्या सरपरीची आणि ही आजी म्हणजे बाबाची बहीण, तुमचं नाव काय? आणि ही आजी, ही पण आत्या, ही पण आत्या आणि ही आत्याची मुलगी.
नाही, आईची ओळख नाही करून दिली. आईची ओळख, आईची मुलगी विसरली, घोड्यातच विसरली.
या सालामध्ये या महिन्यात आपल्याला तारीख काढायची आहे. तुम्हाला पण तुम्ही पण नियोजन करायचं, ते पण तारीख त्यांच्या पसंतीने एक दोघांच्या पसंतीने आणि ब्राह्मणाची वेळ वगैरे.
त्यांनी सांगितलं की या तारखेला आम्हाला जमणार नाही.
हा, काही प्रॉब्लेम.
असं.
हे नवरीचा भाऊ, तू पण ना रे भाऊच ना.
हा मग हा, ठेव ना त्याच्यावर, ठेव ना आणि याच्यावर ठेव. अगं एक एक रुपया ठेवा ना.
आधी तांदूळ ठेवायचं, त्याच्यावर मग
कसे ठेवायचे?
हा.
तांदूळ ठेवून
ठेवा, पाया पडा. आता बसा, बसा आता दोघं पण.
बसा, पटापट बसा आता.
द्या ना इकडे तिकडे.
तेच ना रे, ते वाटत नाही नाही घेतलं काय?
ते आई बाजूला बनवला.
वडील.
हार्दिक इकडे.
ते बाबा.
हार्दिक
हा.
हा बघा.
हा हा हा.
इकडे बघा आता.
गेला.
हो तो देरा मोठं मोठा काढ. जास्त काढ.
लोक राहिली पाहिजेत ना.
जेठाणीचं सांग ना जरा.
घरांच्या बाहेर वाच ना, नवरीला थोडा त्रास दे ना.
माझी म्हणजे बाई मोठी म्हणजे जेठाणी असं. आवाज तिचा आवाज कसा आहे तू तुझा गप्प.
आम्हाला ऐकायलाच नाही आलं नाती कोणती सांगितलेली.
हा, ही बघ, ही तिची ह्याची हिची जेठाणी, ही बहिणी सगळ्यात मोठी.
तुझ्या भावाचा आवाज नाही निघत पण.
लावली.
आई थोडी तिकडे सर.
बस इथे.
घरात आईकडे नारायण हे बघ.
मग तुझ्या भावाचा आवाज कसा निघेल? तुला हा करंट वर निघेल ना.
आपलं आता हे कार्य
फोटो पण त्यांना
हा त्या चांगला चांगला आहे, चांगला आहे.
झालं ओके.
त्या चांगला ना बसला जाऊन
वाजले.
हा. पटकन पटकन.
हा, सासऱ्या तो वऱ्या जास्त पाया पड. हे आमचे आजोबा.
त्यांना पाहिजे का यांना?
तुझी भाची म्हणजे माझी मुलगी. हो, हे तिची नणंद. हा, ते नाही ओळख करून दिली पण मी ओळख करून देते.
हा, बाय बाय पण करा.
चला, बाय बाय करा.
लाईक, सबस्क्राईब, लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
Like, subscribe. हा.
तर मित्रांनो, कसा वाटला मग आजचा व्हिडिओ? तर आता जे तुम्ही छान छान क्लिप्स बघितले, तर ते मला तर पॉसिबल नव्हतेच काढायला. तर माझे फ्रेंड आहेत जयदीप आणि अरुण मोरे, तर त्यांनी काढलेले आहेत. तर त्या दोघांना खूप खूप मनापासून thank you. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुमची आमची मैत्री समजून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर चला, बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.